नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार. परळी प्रकरणानंतर महाराष्ट्र पोलिसांची प्रतिमा राज्यामध्ये अत्यंत रसातळाला गेलेली आहे. किमान श्रीगोंदा पोलिसांनी तरी श्रीगोंद्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचं काम करावं अशी नागरिक म्हणून आम्हाला अपेक्षा आहे. परंतु आज श्रीगोंद्यामध्ये जी काही दोन आंदोलनं चालू आहेत प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी, ती आंदोलनं पाहता श्रीगोंदा पोलिसांनी केलेल्या अक्षम्य चुका त्याच्यामध्ये दिसतात. खास करून श्रीगोंद्याचे पोलीस निरीक्षक आहेत किरण शिंदे यांच्या कामकाजाबद्दल नागरिकांमध्ये तीव्र अशा स्वरूपाची नाराजी आहे. वळीवस्ती या ठिकाणी जी चोरी झाली त्या चोरीमध्ये जे आरोपी आहेत त्यांना स्वतः शेतकऱ्यांनी पकडलेलं आहे. पकडत असताना झटापटीत त्यांना जखम झाली, त्यांना लागलं. पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांची रितसर फिर्याद घेऊन चोरीची फिर्याद दाखल करून जे काही कलम आहेत ते लावणं गरजेचं होतं. मात्र त्याच्यामध्ये पळवाट ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे नागरिकांनी पकडलेले चोर पोलिसांच्या ताब्यात दिल्यावर सुद्धा दुसऱ्या दिवशी सकाळी चोर सोडून दिले. हा खरं तर आक्षेप यांचा आहे, तक्रारदारांचा. याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आता नुकतीच समजली, ती म्हणजे की चोर अनुसूचित जाती जमातीचे आहेत आणि जर तुम्ही त्यांच्यावर चोरीचा गुन्हा दाखल केला तर ते तुमच्यावर खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करतील, अशा पद्धतीचं म्हणणं पोलिसांचं होतं आणि पोलिसांनी तक्रारदारांना असं सांगितलं. त्याच्यामुळं तक्रारदारांना कन्फ्युज करण्यात आलं, तुमच्यावर सुद्धा खोटे गुन्हे दाखल होतील, तुम्हाला त्याचा त्रास होईल, त्याच्यामुळे तुम्ही जास्तीचं काही मागू नका, जास्तीचे काही वाढीव कलम आम्ही लावणार नाहीत, अशा पद्धतीचं एकंदरीत सगळं झालेलं दिसतंय. खरं तर श्रीगोंदा पोलिसांची जी कार्यपद्धती आहे की एखादा गुन्हा घडला तर त्याच्या समोरच्या व्यक्तीला बोलून घ्यायचं आणि समोरून क्रॉस कंप्लीट करायला लावायच्या. म्हणजे एका घटनेचे दोन गुन्हे, म्हणजे प्रत्येक घटनेत दोन गुन्हेगार असू शकत नाहीत. खरं तर कुणावर तरी अन्याय झालेला असतो, कुणीतरी अन्याय केलेला असतो, ही घटनेमागची प्रसंगामागची खरी बाजू असते. परंतु प्रत्येक वेळी समोरच्यालाही बोलून घ्यायचं आणि मग तुम्ही पण क्रॉस कंप्लीट करा, मग मिटवायला सोपं जाईल. किंवा मग समोरासमोर जर मॅटर दाखल झाले तर त्याच्यात दोन्ही बाजूकडून तडजोडी करता येतात. एका प्रकरणात एका बाजूकडून पैसे मिळण्याऐवजी दोन्ही बाजूने जर फिर्यादी दाखल झाले तर डबल धंदा होतो, डबल पैसे मिळतात. त्याच्यामुळं पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांची जी काही कामाची पद्धत आहे, खरं तर माझ्यावर पण एक खोटा गुन्हा मागच्या काही दिवसांपूर्वी दाखल झाला होता. त्या संदर्भात मी आता लवकरच भूमिका घेणार आहे. आज आमचा जो काही विषय होता, श्रीगोंदा तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे आका यांनी श्रीगोंद्यातील ख्राईस्ट चर्च ऑफ श्रीगोंदा या गोरगरिबांच्या कष्टकऱ्यांच्या संस्थेची जमीन तिने बेकायदेशीररित्या अधिकार नसताना विकली आणि म्हणून त्या प्रकरणामध्ये एक तलाठी, एक मंडल अधिकारी निलंबित झाला आहे. परंतु नायब तहसीलदार अमोल बन आणि आणखीन त्या प्रकरणात सहभागी असलेले प्रशासनातले कारकून या सगळ्यांवर कारवाई व्हावी अशी आमची मागणी होती. त्यासाठी आम्ही जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सालीमठ साहेब यांना भेटलेलो आहे. त्याचबरोबर नाशिक विभागीय आयुक्त गेडाम साहेब यांनाही आम्ही भेटलेलो आहे. आमचे सहकारी अभिजितचे उजागरे आणि आम्ही साहेबांना जाऊन सगळे सविस्तर पुरावे दिलेले आहेत, सगळी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर राज्याचे महसूल विभागाचे सचिव आहेत, त्यांनाही आम्ही भेटलो आहे. काल जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांनाही आम्ही भेटून सगळ्या तक्रारी या सविस्तर पुरावे दिलेले आहेत. त्यामुळं एक म्हण आहे ग्रामीण भागामध्ये, जिथं वरमाई शिंदळ असेल तिथं वराडसुद्धा शिंदळ असतं. श्रीगोंदा तालुक्यातल्या प्रशासनाची अवस्था अशाच पद्धतीची झालेली आहे. खरं तर आमदारांचा वचक असायला पाहिजे. त्यांनी जनता दरबार घेतला, ते राजे जनतेने त्यांच्या दरबारात जायचं, मुजरा करायचा आणि मग तिथून पुढे ते जनतेला न्याय देणार, अशा पद्धतीची एक राजेशाहीची परंपरा आपल्या आमदारांनी नुकतीच सुरू केली आणि मग त्यांच्या जनतेचा दरबार त्यांनी घेतला आणि 395 तक्रारी आल्या, अशा पेपरला बातम्या छापून आल्या. खरं तर या ज्या 395 तक्रारी आल्या, या तक्रारी यांच्याच कार्यकाळातल्या आहेत. यांच्याच वडिलांनी इथं प्रतिनिधी म्हणून काम केलं आहे आणि 5 वर्षे त्यांच्या अनुपस्थितीत, त्यांच्या आजारपणात सगळा कारभार हा विक्रमसिंह पाचपुते यांनीच पाहिलेला होता. त्यामुळं आता काही त्याच्यात काही काडीचाही बदल होईल असं काही दिसत नाही. आपण ज्या ठिकाणी आज बसलेलो आहोत तिथं तहसील कार्यालय आहे, तिथल्या प्रमुखांनी भ्रष्टाचार केला आहे. 2 अधिकारी सस्पेंड झाले, त्यांच्यावर कारवाई आता प्रस्तावित आहे. दुसरं कार्यालय भूमी अभिलेख कार्यालय, त्या भूमी अभिलेखातले जे प्रमुख आहेत सुहास जाधव, ते सक्तीच्या रजेवर त्यांना उपसंचालकांनी पाठवलेलं आहे. त्यांच्या कार्यालयातले 2 कर्मचारी डॉक्युमेंट घेऊन गायब आहेत. इथं पाठीमागे जे कार्यालय आहे, जे 26 जानेवारीच्या दिवशी सुद्धा भूमी अभिलेखचं कार्यालय हे दुय्यम निबंधक श्रीगोंदा हे कार्यालय उघडलेलं नाही. साधा कर्मचारी सुद्धा दुय्यम निबंधक कार्यालयात आलेला नाही. या कार्यालयामधला जो काही प्रमुख आहे, ज्याचं नाव सचिन खताळ आहे, या सचिन खताळने उधारीवरती ख्राईस्ट चर्च ऑफ ट्रस्टची जमीन संदीपान तुपेरेच्या नावावरती केली. 2 वर्षांनी आम्ही खरेदी खताचे पैसे देऊ, ते सुद्धा त्यांनी मान्य केलं. त्याच्यातही त्यांनी करोड रुपयाचा भ्रष्टाचार केला. असं एकंदरीत सगळी राजकीय व्यवस्था, इथली जी काही प्रशासकीय व्यवस्था आहे ती अतिशय भ्रष्ट आहे. राजकीय नेत्यांची आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांची युती असल्याशिवाय हे होऊ शकत नाही. म्हणून या घटनेला आमदार जबाबदार आहेत. खासदारांनी एक आढावा बैठक घेतली, त्या आढावा बैठकीचं पुढं काय झालं खासदारांना सांगता येणार नाही. त्यांच्या बैठकीला जे अधिकारी म्हणजे तालुक्याच्या प्रशासकीय प्रमुखसुद्धा खासदारांच्या बैठकीला येत नाही, हे खासदारांचं खरं तर दुर्दैव आहे. आता त्यांना प्रशासनात कोणी सिरियस घेत नाही. खासदारांना माझी विनंती आहे, तुम्हाला ज्या अपेक्षेने आम्ही मतं दिली, तुमचं काम केलं, श्रीगोंदा तालुक्यातल्या जनतेवरती प्रशासनातले अधिकारी अन्याय करत असतील तर खासदारांनी आवाज उठवणं गरजेचं आहे. खरं तर खासदार कलेक्टर कचेरीत स्वतःच उपोषणाला बसले होते, नंतर SP कार्यालयासमोर सुद्धा ते उपोषणाला बसले. जर जिल्ह्याच्या खासदाराची अवस्था असेल तर तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेचं काय, हाही मोठा प्रश्न उपस्थित राहतो. त्यामुळे प्रशासनावरती आज रोजी कोणाचाही वचक राहिलेला नाही. सर्वसामान्य जनतेला आज प्रजासत्ताक दिन आहे, आपण म्हणायला प्रजेची सत्ता म्हणतो, इथं प्रजेची सत्ता नाही आहे, इथं अधिकाऱ्यांची सत्ता आहे, अधिकाऱ्यांची मजुरी आहे. इंग्रजांकडून रक्त सांडून क्रांतिकारकांनी स्वातंत्र्य मिळवलं, परंतु हे सगळं स्वातंत्र्याचा उपभोग या देशातले प्रशासकीय अधिकारी घेत आहेत.
दिवसा ढवळ्या देशाला लुटायचं काम सगळे सर्रास राज्यभर देशभर सुरू आहे. आणि म्हणून या प्रजासत्ताक दिनाला, स्वातंत्र्य दिनाला फक्त निमित्त म्हणून लोकांनी आनंद साजरा करणं, लहान मुलांनी गाणे म्हणणं हा सगळा प्रकार सुरू आहे. याच्यापेक्षा वेगळं काही नाही. इथं काडीची कोणाची प्रजेची सत्ता नाही. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल, हा व्हिडिओ जे कोणी बघतील त्यांना माझी विनंती आहे, तुम्हाला जर वाटत असेल ना प्रजेची सत्ता आहे तर एकदा रेशन कार्ड काढायसाठी तुम्ही रेशन इथं श्रीगोंद्याच्या तहसीलमध्ये या, मग मला तुम्ही सांगा की प्रजेची सत्ता आहे. अजिबात प्रजेची सत्ता नाही. हे सगळं चुत्या बनवायचा धंदा तुम्हाला आम्हाला दिवसा ढवळ्या चालू आहे. आणि म्हणून याच्या विरोधात नागरिकांनी बोललं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. लोकशाही मार्गाने आंदोलनं, उपोषणं, धरणे, मोर्चे जे काय करता येईल ते ते त्या पातळीवर केलं पाहिजे. इंग्रजांच्या काळात सुद्धा एवढी प्रशासकीय अवस्था वाईट या देशाची नव्हती, एवढी वाईट अवस्था आज महाराष्ट्रातल्या काही अधिकाऱ्यांनी केलेली आहे. त्याच्यामध्ये महसूल खातं भ्रष्टाचाराच्या बाबतीत एक नंबर आहे. पोलीस या राज्यामध्ये जे काही 2 नंबरचे धंदे चालले त्या धंद्यांमध्ये थेट पोलीस पार्टनर आहेत. पोलिसांच्या परवानगीशिवाय हे धंदे होऊ शकत नाहीत. श्रीगोंद्यात वेश्या व्यवसाय असेल, दारूचे धंदे असतील, गांजा, मटका, जुगार हे सगळंच्या सगळं आमदारांच्या आणि पोलिसांच्या आशीर्वादाने चालतं. दर महिन्याला करोडो रुपयांचा आर्थिक लाभ पोलिसांना आणि नेत्यांना यातून होत असतो आणि म्हणून हे सर्रास सुरू आहे. आमची एक विनंती राहील या निमित्ताने जनतेला, यांना विनंती करून काही सुधारणा होईल अशी काही परिस्थिती राहिलेली नाही. बैल दूध देत नसतो तसं प्रशासनातले अधिकारी सुधरत नसतात, हे सगळं माहिती झालेलं आहे. फक्त आता जनतेलाच एक विनंती की आपण कुठंतरी पुढे येऊन अन्यायाच्या विरोधात बोललं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. भारताच्या स्वातंत्र्यासाठी लोक रस्त्यावर यायची, इंग्रजांच्या विरोधात लढायची, पण इंग्रजांपेक्षाही वाईट कारभार आता सध्या राज्यामध्ये सुरू आहे. त्याच्या विरोधात आपण बोललं पाहिजे, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.